इंडिगो क्रायसिसमुळं विमानाच्या पायलटना होणारा त्रास, त्यांचा फटीग याची चर्चा झाली. पण मग रेल्वेच्या लोको पायलटचं काय? इंडिगो समोर झुकून सरकारनं नवीन नियमांना स्थगिती दिली. पण सरकार भारतीय रेल्वेच्या लोको पायलट्सकडे दुर्लक्ष का करतंय, असा सवाल लोको पायलट संघटनांकडून केला जातोय. नियमानुसार रेल्वेच्या लोको पायलट्सचं काम हे सतत श्रेणी प्रकारात मोडतं. कामाचे तास आणि विश्रांतीचा कालावधी म्हणजेच HOER 2005च्या नियम 8 मध्ये लोको पायलट्सना 2 आठवड्यांच्या कालावधीत प्रत्येक आठवड्यात सरासरी 52 तासांचे ड्युटी तास निश्चित केले आहेत. 1989च्या कलम 132 मध्ये निर्दिष्ट केलेल्या दरांनुसार लोको पायलट्सना अतिरिक्त कामाच्या तासांसाठी भरपाई म्हणजेच ओव्हर टाइम दिला जातो. पण लोको पायलट्सच्या म्हणण्यानुसार सध्या एक लोको पायलट जो ट्रेन सुरू करतो तो ती ट्रेन सुमारे 12 तास चालवतो. त्यानंतर स्टेशनवर रनिंग रूममध्ये 8 तास विश्रांती घेतो आणि मग दुसरी ट्रेन चालवून पुन्हा मुख्यालयात जातो. पुढची ड्युटी देण्यापूर्वी त्यांना 16 तासांची विश्रांती दिली जाते. पण आठवड्याच्या सुट्टीत सुद्धा हे 16 तास धरले जातात. नीट विश्रांती न मिळाल्यामुळं थकवा येतो आणि एकाग्रता नसल्यानं सुरक्षिततेवर परिणाम होऊ शकतो. लोको पायलटना आठवड्याला विश्रांती घेण्याचा अधिकार आहे, ज्याला पिरियॉडिकल रेस्ट असं म्हटलं जातं. पण प्रत्यक्षात त्यांना वर्षातून 52 ऐवजी फक्त 48 वेळाच अशी विश्रांती मिळते. All India Loco Running Staff असोसिएशनच्या म्हणण्यानुसार 1948 पासून लोको पायलट्स 6 तासांच्या ड्युटीची मागणी करतायत. 1973 नंतर कामासाठी 10 तासांची कॅप निश्चित करण्यात आली, पण तरीही जास्तीचं काम हे लोको पायलट्सचं रुटीन झालंय. 4 ते 5 दिवसांच्या बाहेरगावच्या दौऱ्यानंतर फक्त 16 तासांची विश्रांती ही लोको पायलटसाठी अपुरी आहे. अपघात चौकशी समित्यांनी सुद्धा लोको पायलट्सना मिळणारी कमी विश्रांती जास्त धोकादायक असल्याचा निष्कर्ष नोंदवलाय. त्यामुळे 6 तासांची ड्युटी, प्रत्येक शिफ्ट नंतर 16 तासांची विश्रांती आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून कामाचं वेळापत्रक तयार करण्याची लोको पायलट संघटनांची मागणी आहे. कारण हा फक्त लोको पायलट्सच्या विश्रांतीचा नाही, तर हजारो प्रवाशांच्या जीवाचा प्रश्न आहे.